जय जवान जय किसान मित्रांनो. मित्रांनो, महाराष्ट्रातील वनरक्षकची भरतीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी मी एक कट ऑफ डाटा आणला आहे, ज्यानुसार तुम्ही तुमच्या तयारीला जज करू शकता की तुम्हाला किती मार्क्स लागणार आहे. वनरक्षकमध्ये भरती होण्यासाठी तुम्हाला किती मार्क्स लागणार आहे फायनल कट ऑफमध्ये बसण्यासाठी. तर मी हा जो डाटा आहे 2023ची भरती झालेली आहे वनरक्षकची, त्याच्यामधील जो ओपनचा विद्यार्थी आहे त्यांनी घेतलेल्या सर्व विभागामधल्या ओपनचा जो विद्यार्थी आहे शेवटचा, त्यांनी घेतलेल्या मार्क्सचं ॲव्हरेज काढलं तर ते ॲव्हरेज आलं बघा 163 ते 170च्या मधामध्ये. तसं ते 165 आलं, परंतु 163 ते 170च्या मधामध्येच सर्व विद्यार्थी आहे, जे शेवटचा विद्यार्थी आहे प्रत्येक फायनल कट ऑफमधला. तर बाकीच्या कास्टचा कट ऑफ सांगण्याची तुम्हाला गरज नाही आहे, कारण की तुम्ही तो जज करू शकता. 1-2 मार्क्स 3 मार्क्सचा डिफरन्स असतो जास्तीत जास्त कट ऑफमध्ये. तर मित्र, तुमच्याकडे 30 मार्क्स आहे, तुम्ही ते कसे वेस्ट करणार आहे या तर रनिंगमध्ये या पेपरमध्ये. ज्या मुलाचा पेपर वीक आहे तो रनिंगमध्ये खूप टफ मारावं लागणार आहे त्याला, आणि ज्याचा रनिंग वीक आहे त्याला पेपरामध्ये खूप टफ मारावं लागणार आहे. आणि आपला वीक पॉईंट जो आहे त्याच्यावर काम करा मित्रांनो. आता टाईम आला आहे भरतीचा. आणि माझ्यासोबत जुळा. तुम्हाला जर काही क्वेरी असेल तर मला विचारा, माझ्याकडे जो अनुभव आहे मी तुम्हाला जरूर शेअर करीन. आणि माझे चॅनलवर टाकलेले अजून व्हिडिओ बघा, त्यामध्ये मी रनिंग कशी करायची, अभ्यास कसा करायचा याची संपूर्ण माहिती दिली आहे.